नमस्कार, मी अतुल प्रभू. तर सकाळी सकाळी अवधान माका फोन केला आणि म्हणता आपण जाऊया आमच्या गणपतीची मूर्ती सांगू का. तर म्हटलं ठीक आहे, लवकर ये, गाडीची चावी घेऊन ये. आणि तशीच गाडी का किक मारली आणि आम्ही निघाला. आणि निघता निघता तुमका दाखवतोय आमच्या गावातलो एक धबधबो हा. तर त्या धबधब्याचं नाव हा वाघवाळीचो धबधबो. आता पुढे येतच बघा, तुमका कसो वाटलो तो सांगा. आणि तुमचा मन झाला असात फिरोक येवचा तर नक्की हय येवा देवगडमध्ये मुटाट या गावी. तर ह्यो बघा, ह्यो आमच्या वाघवाळीचो धबधबो. आता जरा पाणी कमी आहे कारण पाऊस कमी आहे. पाऊस जास्त असलो की रस्त्यावरनं पाणी जाता. एवढं मोठं आमचं धबधबो हा. तर पावसाची रिमझिम रिमझिम चालू होती आणि आम्ही त्याच्यातनंच निघाला मस्तपैकी त्याची मजा घेत गाडीवरनं. तर अर्ध्यावर येऊन माका होतो सांगूक लागलो आमची मूर्ती सांगितलेली आहे, फक्त त्याच्या पा पाटाचा माप घेऊचा. म्हटलं लवकर सांगतोस. तर ही समोरचीच मूर्ती अवध्यांची होती आणि त्या मूर्तीचं काम पण अजून बाकी होता. तर आम्ही पिढीचा माप घेतला आणि तसेच निघाला पाऊस येऊच्या आधी घरी. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सबस्क्राईब करा. Bye bye.